एकवीस जून जागतिक योग दिन म्हणून सांगलीमध्ये लाखोंच्या संख्येने होणार दिनांक एकवीस जून हा दरवर्षी जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो या दिवशी योगिनी स्मार्ट एकादशी व जागतिक संगीत दिन असल्याने या दिनाचे औचित्य साधून सांगली जिल्हा परिषद सांगली विश्व युवक दर्शन केंद्र सांगली आणि चित्र डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी तालावर भक्तियोग म्हणून साजरा केला जाणार आहे जिल्ह्यातील पाच लाखपेक्षा जास्त नागरिक यात सामील होऊन तीन हजारपेक्षा जास्त केंद्रांच्या व छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली या मुख्य केंद्रांच्या माध्यमातून आभासी पद्धतीने एकाच वेळी एका स्थळावर सहभाग घेऊन योगासने करणार आहेत सदर किंवा भक्तियोग कार्यक्रमाची वर्ल्ड रेकॉर्ड बुक आशिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद घेण्यासाठी प्रयत्न होणार आहेत शारीरिक व मानसिक आरोग्यास आवश्यकतेद्वारे समाजाचे आरोग्य वृद्धिगत करण्यासाठी योगास आध्यात्मिक वारकरी संप्रदायांची भक्तिमाई जोड देऊन नवे योग संस्कार निर्माण करण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे यासाठी जिल्ह्यातील दहा तालुक्यांमधील शाळा महाविद्यालय क्रीडांगणे औद्योगिक व व्यापारी केंद्रे इत्यादी ठिकाणी विहित योग प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक पोशाख पांढरा कुर्ता पायजमा नऊवारी साडी किंवा पांढरा पंजाबी ड्रेस एकाच स्थलावर योगासने केली जाणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली येथे या ऐतिहासिक व अनोख्या उपक्रमाचे मुख्य केंद्र असणार आहे यातून जिल्ह्यातील सर्व केंद्र आबाची पद्धतीने जोडले जाणार असून पाच लाखपेक्षा जास्त नागरिकांचा भक्तियोगचे संचालन व सहनियंत्रण केले जाणार आहे वारकरी संप्रदायात भजन कीर्तन गजर यावी वाजवले जाणार तालवाद्यांचे ठराविक लयबद्ध शालन हा महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृतीचा वारसा आहे तसेच योग म्हणजे शरीर मन आणि आत्मा यांची एकत्रित साधना होय योग फक्त व्यायाम नसून हे संपूर्ण जीवनशैलीचे तत्वज्ञान आहे यासाठी शनिवार निरा शनिवार दिनांक एकवीस जून दहा पंचवीस रोजी सकाळी आठ ते आठ पंचेचाळीस वाजता जागतिक योग दिन योगिनी स्मार्त एकादशी व जागतिक संगीत दिनाचे औचित्य साधून वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड आशिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये यामध्ये नोंद होण्यासाठी या ऐतिहासिक व अनोख्या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होऊन या ऐतिहासिक क्षण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे असे आवाहन सांगली जिल्हा परिषद विश्व योगदर्शन केंद्र सांगली आणि डेरी भिलोडी यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना करण्यात येत आहे अशी माहिती सांगली जिल्हा परिषद अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केले आपल्याला योगाचा प्रचार प्रसार करायचा आहे आपली एक कल्चरल आयडेंटिटी पुढं नेऊयात आणि एक छोट्या कार्यक्रमाचं स्वरूप हे मोठ्या पद्धतीने एक सणाचं एक चांगलीचा वेगळा योग दिन अशा पद्धतीने त्याचं स्वरूप झालेलं आहे त्यामुळे मी सर्वांचा खूप आभार मानते आणि आम्ही जे काही आज नॉकड्रिल घेतले त्याच्यानंतर आम्ही खूपच कॉन्फिडेंट झालो आहे की हा खूप सुपरहिट कार्यक्रम होणार आणि जरी पर्जन्य आलं तुमचा पावसाचं जरी वातावरण झालं तरी सगळ्यांनी म्हणजे शिराळ्यात कंटिन्युअस पाऊस पडतोय तरीही शिराळ्यातला उत्साह खूप दांडगा आहे म्हणजे त्यांनी ऑलरेडी uh, पर्यायी व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत की कसं करता येईल आणि केंद्रांना सूचना आहेत आमच्या की पाऊस पडल्यानंतर काय करायचं तर त्या पद्धतीच्या सूचनाही आम्ही दिलेल्या आहेत की पाऊस झाल्यानंतर पाऊस जर आला तर तुम्ही कुठे घेऊ शकता कसं घेऊ शकता त्यामुळे हा कार्यक्रम त्या वेळेत ठरलेल्या वेळेतच होईल मुख्य कार्यक्रम जो होणार आहे एकवीस जूनचा तर ता त्यामध्ये आम्ही आठ ते आठ पंचेचाळीस जरी योगासन आपण करणार आहोत तरी त्यापूर्वी आपण एक भक्तीगीतांचा छोटा कार्यक्रम ठेवलेला आहे म्हणजे सात वाजता आपण कार्यक्रम सुरू करणार आहोत की एक वातावरण निर्मितीसाठी आपण एक छोटासा कार्यक्रम ठेवला आहोत सन्मान्य मान्यवर आपल्याकडे येणार आहेत आपले जे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा आम्हाला जे आता उद्यापर्यंत <laughs> कळतील त्यानुसार आणि त्याच्यानंतर मग आठ ते आठ पंचेचाळीस साल हा कार्यक्रम लाईव्ह होईल आणि सगळेजण एका तालावरती करताना एक इफेक्ट आपल्याला दिसेल त्यानंतर आपण वारकरी संप्रदायाचे म्हणजे पाहुणे नऊ वाजता आपण मी मनोहर साडेकर जे आहेत का त्यांचे आणि त्यांचा ग्रुप आपल्यासोबत जॉईन होणार आहे आणि तो कार्यक्रम एका वेगळ्या मंचेवरून नेण्यासाठी ते आपल्याला सहकार्य करणार आहे तर आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत ही संस्था आणि याच्यासाठी आम्हाला सगळ्या कुटुंब सांगलीकरांचं संपूर्ण सहकार्य आहे आणि एक वेगळ्या पद्धतीचा एक वेगळ्या प्रतीचा कार्यक्रम म्हणजे कारण आभासी पद्धतीने एकत्र येणं आणि अख्खा जिल्हा एकत्र आणू शकतो असं फारसं होत नाही जनरली बी सी होतात मिटिंग्स होतात परंतु कार्यक्रम करणं आणि आपले सांस्कृतिक ओळख आणि आपल्या आरोग्याच्यासाठी एकत्र येणं हे कदाचित पुढे हा एक ट्रेंड सेट होईल कदाचित पुढे अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आपण करणार आहोत त्यासाठी आपण देखील सर्वांनी आतापर्यंत चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि यापुढेही आपण सहकार्य करणार अशी मला खात्री आहे